आधार घेऊन श्लोकाचा उल्लेख किंवा समावेश अभ्यासक्रमामध्ये करण्याच्या संदर्भात प्रस्ताव असताना जितेंद्र आव्हाडांना फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी त्यांनी महाड येथे चवदार तळे येथे आंदोलन छेडलं. तीन टाइम आमदार असलेला, एका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष असलेला आणि मंत्री असलेला, माजी मंत्री असलेला जितेंद्र आव्हाड यांना प्रसिद्धीच्या हव्यासापोटी एवढं पण भान नाही राहिले का आपण आंदोलन करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा यांच्या प्रतिमे यांची प्रतिमा त्यांनी फाडली आणि त्यांचा अवमान केला. ज्यांनी राज्यघटना बनवली, ज्यांनी राज्यघटना तयार केली आणि ती त्या राज्यघटनेचा आपण लोकशाहीमध्ये आदर करून, सन्मान करून आपण त्या राज्यघटनेच्या आधारे हे राष्ट्र चालवतो आहे. अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त स्वतःच्या प्रसिद्धीकरता त्यांनी फोटो प्रतिमा फाडली आणि त्यांचा अपमान केला. याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी नाशिक महानगराच्या वतीने नाशिक शहरात मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात आलं. त्याच्या प्रतिमेला आज आम्ही जोडे मारले आहे आणि त्याचा प्रतिमा दहन करण्याचा इथे आम्ही कार्यक्रम केला आहे. यापुढे लवकरात लवकर जर आव्हाडांना अटक नाही झाली तर मोठ्या प्रमाणात अजून नाशिक शहरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय जनता पार्टी म्हणून मी आज देतो.
भाऊ तुमचं भाऊ तुमचं सरकार आहे, तुमचेच गृहमंत्री, काय तुमची मागणी आहे एकंदरीत?
आमची मागणी एकच असणार आहे की कायम जितेंद्र आव्हाड हे महाराष्ट्रामध्ये जाती तेढ, धार्मिक तेढ निर्माण करत आले आहे आणि कायमच या जातीय तेढ किंवा धार्मिक तेढमुळे ते नेहमी चर्चेत राहिले आहे. फक्त प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जर हा माणूस पूर्ण महाराष्ट्रातलं, देशातलं जर वातावरण गढूळ करत असेल तर माझं माझं एकच मागणं आहे की याला त्वरित अटक करावी और देशद्रोहाचा गुन्हा, देशद्रोहाचा खटला यांच्यावर चालवला येणार.
तुमची पुढची रणनीती काय राहणार जर त्यांना अटक झाली नाही तर?
आमची पुढची रणनीती अशी असणार आहे की आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला सूचना दिली आहे की दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जिथे जिथे आंबेडकर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, तिथे बुद्ध विहार असेल, अशा ठिकाणी आम्ही आंदोलन धरणात धरणे आंदोलन करण्यात आहे.